सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जे अपडेट आहे चोवीस पॉईंट आठ पॉईंट एक याच्यानुसार एफ आर एस हे बंधनकारक करून कशाप्रकारे नवीन लाभार्थ्याची नोंद करायची आहे आणि त्यानंतर स्तनदा माता आणि त्याची बालकं याची माहिती कशाप्रकारे पोषण ट्रॅकरमध्ये आपल्याला भरायची आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की स्तनदा मातेची माहिती कशाप्रकारे भरायची आहे. तर पहा, अशा प्रकारे नवीन नोंदणीमध्ये जायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे निळा जो बॉक्स आला आहे त्याच्यामध्ये जायचं आहे आणि सिंगल जर बर्थ असेल तर एक नंबर, दोन मुलं असतील तर दोन नंबर आणि तीन मुलं झाले असेल तर तीन नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन प्रक्रिया केली या पर्यायावरती तुम्हाला जायचं आहे. पहा, याच्यावरती गेल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला या पेजवरती काय करायचं आहे, सुरुवातीला त्या लाभार्थ्याचा आधार नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर काय टाकायचं आहे, त्या लाभार्थ्याचा जो आधारला लिंक असणारा मोबाईल नंबर आहे तो इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर पहा स्क्रीनवरती आणि याच्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला आधार नंबर आणि मोबाईल नंबर त्या लाभार्थ्यांचा टाकल्यानंतर खाली जे दिसत आहे प्रक्रिया केली या पर्यायावरती तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर काय होणार आहे ते आपण पाहूया पुढे. तर यानंतर ओ टी पी सेंड होणार आहे त्या नंबरवरती. तर मी टाकून घेत आहे मोबाईल नंबर. तर पहा, मोबाईल नंबर टाकल्यानंतर प्रक्रिया केली. त्याच्यानंतर पहा काय म्हणत आहे, ओ टी पीसाठी विनंती करा या पर्यायावरती तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर त्या जे लाभार्थी आपण टाकलेला जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती त्या लाभार्थ्यास ओ टी पी जाणार आहे आणि ओ टी पी गेल्यानंतर काय करायचं आपल्याला, इथं ओ टी पी त्या लाभार्थ्याकडून घ्यायचा आहे आणि ओ टी पी इथं टाकून टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर काय करायचं आपल्याला, पडताळणी करा या पर्यायावरती जायचं आहे. तर पहा, इथं मी ओ टी पी टाकून घेते. सुरुवातीला ओ टी पी टाकताना प्रॉब्लेम येत होते, एकदा पाठवलेला ओ टी पी आला नाही, त्यानंतर रिसेंड केलेला आहे ओ टी पी. तर पहा, अशा प्रकारे ही रजिस्ट्रेशनची प्रक्रिया झाली आहे. त्यानंतर पहा, एफ आर एससाठी जी ई के वाय सीची प्रक्रिया इथं आपल्याला पुढे लगेच उपलब्ध करून दिलेली आहे ई के वाय सी. तर इथं काय करायचं आपल्याला, ई के वाय सीसाठी त्या लाभार्थ्याचा आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर कॅप्चा जो आहे तो आहे तसा आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला, नेक्स्ट या पर्यायावरती जायचं आहे. तर इथं मी टाकून घेते. तर पहा, याच्यानंतर काय करायचं होतं आहे, ओ टी पी सेंड होतो त्या लाभार्थ्याच्या मोबाईलवरती आणि त्यानंतर काय करायचं आपल्याला, ओ टी पी इथं सबमिट करून काय करायचं आहे, कंटिन्यू या पर्यायावरती जायचं आहे. हिरवं जे दिसत आहे बॉक्स त्याच्यावरती आपल्याला जायचं आहे. तर पहा, सुरुवातीला पण ओ टी पी सेंड होताना प्रॉब्लेम येत होते. सुरुवातीचा पण ओ टी पी माझा लगेच सेंड झाला नव्हता. त्यानंतर मी रिसेंड ओ टी पी जो पर्याय येतो तो आल्यानंतर पुन्हा एकदा त्या लाभार्थ्यास ओ टी पी सेंड केला आणि दुसऱ्या वेळेस जेव्हा रिसेंड ओ टी पी केला तेव्हाच लाभार्थ्याला ओ टी पी गेला होता. तर अशा प्रकारे ओ टी पीलासुद्धा थोडा प्रॉब्लेम येत आहे, होत आहे, परंतु थोडा वेळ लागत आहे. एक वेळेसचा पाठवलेला ओ टी पी सेंड झाला नाही माझा दोन्ही लाभार्थ्याचा, जेव्हा मी दोन लाभार्थ्याची पोषण ट्रॅकरमध्ये नोंद केली तेव्हा. तर पहा, यानंतर मी ओ टी पी टाकून घेतल्यानंतर कंटिन्यू पर्यायावरती गेले आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला काय अलाव करायचं आहे डिजिलॉकरच्या प्रोफाईलला. त्यानंतर पहा, या लाभार्थ्याची ई के वाय सी कंप्लीट झाली आहे असा आपल्याला स्क्रीनवरती मेसेज आलेला आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला प्रोसे प्रोसेस टू फेस कॅप्चर. तर अशा प्रकारे आता या लाभार्थ्याची के वाय सी झाली आणि आपल्याला काय करायचं, त्या लाभार्थ्याचा आता फेस कॅप्चर करायचा आहे. स्वीकारा याच्यावरती जाऊन लगेच कॅमेरा ओपन होतो आणि कॅमेरा ओपन करून आपल्याला काय करायचं आहे तर या लाभार्थ्याचा फेस आपल्याला कॅप्चर करायचा आहे. तर सुरुवातीला फेस कॅप्चर करण्यासाठी पण बऱ्याच वेळा फोटोवरती प्रक्रिया होत आहे आणि ग्रीन होत होतं, परंतु पुन्हा फोटो घ्या असं येत होतं. थोडी मला फोटो कॅप्चर करताना या लाभार्थ्याचं फोटो कॅप्चर करताना थोडीशी अडचण आली, परंतु दुसरे जे दोन लाभार्थ्याची मी नोंद केली त्यावेळेस मात्र मला अशी अडचण आली नाही. मी सुरुवातीला त्या लाभार्थ्याचा समोरचा जो कॅमेरा आहे त्याच्यामधूनच फोटो कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु होत नव्हता. त्यानंतर मी बॅकच्या कॅमेऱ्याने प्रयत्न केला, वेळ लागला परंतु फोटो मात्र कॅप्चर झाला. परंतु या प्रकारे असं ग्रीन होत होतं, प्र कृपया प्रतीक्षा करा येत होतं, त्यानंतर ते परत आणखीन रेड होत होतं. अशा प्रकारे फोटो कॅप्चर करण्यासाठी मला अडचणी आल्या. त्यानंतर थोडा वेळ गेल्यानंतर फोटो हा त्या लाभार्थ्याचा कॅप्चर झालेला आहे. आणि फोटो कॅप्चर झाल्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रक्रिया दाखवू शकते की पुढे आपणाला काय करायचं आहे. वेळ थोडा जास्तच लागत होता. मी फोटो कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत होते परंतु होत नव्हतं ते. शेवटी जेव्हा मी बॅकच्या कॅमेऱ्याने प्रयत्न केला तेव्हा फोटो त्या लाभार्थ्याचा तेव्हा पण दोन तीन वेळा असंच झालं की ग्रीन झाला आणि परत रेड होत होतं ते. त्यानंतर फायनली ते फोटो कॅप्चर झाला त्या लाभार्थ्याचा. आणि अशा प्रकारे फोटो तुम्हाला व्हेरीफाय करा असा पर्याय उपलब्ध झाला. परंतु यावेळेस देखील काय झालं तर या लाभार्थ्याचा जो फोटो आहे तो फोटो मॅच झाला नाही आहे. तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पहा. तर फोटो या लाभार्थ्याचा पहा अशा प्रकारे आलं, फोटो मॅच झालेला नव्हता. तर मी काय केलं, ते साईटचा जे पर्याय उपलब्ध होता रिकॅप्चर, त्याच्यावरती पुन्हा एकदा गेले, त्याच्यावरती जाऊन पुन्हा त्या लाभार्थ्याचा फोटो घेतला आणि पुन्हा एकदा तो फोटो काय केला, व्हेरीफाय केलेला आहे. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल. जेव्हा फोटो मिसमॅच झाला म्हणजे फोटो जुळला नाही तेव्हा मी पुन्हा एकदा प्रयत्न करून त्या लाभार्थ्याचा फोटो इथं बॅकच्याच कॅमेऱ्याने पुन्हा घेतला. परत त्या लाभार्थ्याच्या हातामध्ये देऊन सेल्फीच्या कॅमेऱ्याने फोटो घेण्याचा प्रयत्न देखील केला नाही. तर मी काय केलं, बॅकच्याच कॅमेऱ्याने पुन्हा प्रयत्न केला, पुन्हा देखील थोडा वेळ गेला, परंतु फोटो मात्र कॅप्चर झाला आणि फोटो जुळला त्यांच्या फेसची आणि एफ आर एस म्हणजे फो फेसचं जे ऑथेंटिकेशन होतं ते देखील पूर्ण झालं. त्यानंतर पुढची प्रक्रिया आपल्याला करता येणार आहे जेव्हा हा फेस मॅच होणार आहे. म्हणजे ही जी एफ आर एसची पूर्ण प्रक्रिया आहे ती झाल्यानंतरच आपण पुढची या लाभार्थ्याचं रजिस्ट्रेशन करू शकतो, म्हणजे त्या मातेचं आणि त्या बालकाचं देखील, म्हणजे स्तनदा मातेचं. आणि त्या स्तनदा मातेचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतरच आपल्याला तिथं त्या बालकाचं देखील रजिस्ट्रेशन करण्यासाठी पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. तो कुठे ते देखील मी तुम्हाला आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला लक्षात येईल की कुठे दिलेला आहे. तर पहा पुन्हा एकदा मी फोटो त्या लाभार्थ्याचा हे केला, जुळवला. तर पहा चेहऱ्याची पडताळणी यशस्वीपणे झाली त्या लाभार्थ्याची आणि चेहरा प्रमाणित झाला. जेव्हा चेहरा प्रमाणित झाला असं येतं त्यावेळेस तुम्ही स्क्रीनवरती पुढचा पर्याय उपलब्ध होईल म्हणून वाट पाहत बसू नका, कारण मी पण ती चूक केलेली आहे. स्क्रीनला काय करायचं, एकदा टच केल्यानंतर पुढचा पर्याय तुम्हाला उपलब्ध होतो. या प्रक्रियेमध्ये तुम्हाला असंच करावं लागणार आहे, प्रत्येक वेळेस स्क्रीनला तुम्हाला टच करावं लागणार आहे. एक प्रक्रिया जर पूर्ण झाली तर ते ॲटोमॅटिकली पुढची प्रक्रिया ओपन होत नाही आहे. तर पहा अशा प्रकारे आता या लाभार्थ्याचं माहितीचं पेज ओपन झालेलं आहे. याच्यामध्ये त्या मातेची आपल्याला माहिती भरायची आहे. तर इथं काय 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 माहिती भरायची आहे आपल्याला, मोबाईल नंबर तर त्या मातेचा जो व्हेरीफाय झालेला आहे तो ॲटोमॅटिकली इथं येणार आहे. तुम्हाला जर तुमच्या भाषेतलं नाव इथं टाईप करायचं असेल तर ते तुम्हाला इथं टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे तर पुढे त्या मातेच्या पतीचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर पहा जातीचा प्रवर्ग तुम्हाला निवडायचा आहे. त्याच्यानंतर हा लाभार्थी तात्पुरता आहे की शाश्वत आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. त्याच्यानंतर त्या मातेची जी डिलिव्हरीची डेट आहे ती तुम्हाला इथं विचारण्यात आली आहे, ती तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे कॅलेंडरमध्ये. आणि त्यानंतर त्या मातेची प्रसूतीची दिनांक तुम्हाला कॅलेंडर सिलेक्ट करून इथं सबमिट करायचे आहे. त्यानंतर प्रसूतीचे ठिकाण देखील आपल्याला निवडायचं आहे. म्हणजे इथं फक्त दोन पर्याय आहेत, घर आणि इन्स्टिट्यूशनल, म्हणजेच दवाखान्यामध्ये डिलेवरी झाली की घरी. त्या खालील जो पर्याय उपलब्ध होतो त्याच्यावरती गेल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला त्याच पेजवरती मुलांची माहिती भरण्यासाठी पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. तर या माहितीच्या फॉर्मॅटमध्ये आपणास काय काय भरायचं आहे, तर इथं आपल्याला मोबाईल नंबर भरायचा आहे. त्यानंतर त्या बालकाचं नाव आहे ते आपल्याला भरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर तुमच्या भाषेमध्ये त्या बालकाचं नाव भरायचं असेल तर तुम्ही खालच्या ऑप्शनवरती जाऊन त्या बालकाचं नाव भरा भरू शकता. त्यानंतर पहा, आपल्याला डेट ऑफ बर्थ इथं भरायची नाही आहे. इथं आपल्याला डेट ऑफ बर्थ आपण जी मातेची प्रसूतीची दिनांक भरली होती तिथंच आपल्याला उपलब्ध होते, तीच डेट इथं त्या बालकाच्या बर्थ डेटमध्ये येते. इथं त्यानंतर आपल्याला लिंग निवडायचं आहे, काय असेल ते मेल फिमेल तुम्ही निवडा. त्यानंतर जन्माच्या वेळेचं वजन तुम्हाला भरायचं आहे, जन्माच्या वेळेची उंची तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर बालकाच्या जातीचा प्रवर्ग निवडायचा आहे आणि त्यानंतर बालक बालकाचा देखील लाभार्थ्याचा प्रकार तुम्हाला शाश्वत का तात्पुरता आहे ते निवडायचे. त्यानंतर बालक अपंग आहे की नाही ते निवडून तो फॉर्म सबमिट केल्यानंतर स्तनदा मातेच्या प्रोफाईलवरती हा अशा प्रकारे येतो. तो फॉर्म सबमिट केल्यानंतर पहा, या दोन्हीही स्तनदा माते आणि मुलाची नोंदी ह्या पोषण ट्रॅकरमध्ये झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे मग पोषण ट्रॅकरमध्ये नवीन नोंदी करायच्या आहेत.